माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थीला साजरी होणारी माघी गणेश जयंती ही श्री गणेशाची जन्मतिथी म्हणून विशेष महत्त्वाची मानली जाते. श्रद्धा, भक्ती आणि शुद्ध भावनेनं केलेली गणेश उपासना या दिवशी फलदायी ठरते अशी भक्तांची श्रद्धा आहे. दोन हजार सव्वीस सालीही माघी गणेश जयंती उत्साहात साजरी होत असून घराघरात गणरायाची पूजा, नैवेद्य, गणेश स्तोत्र आणि आरतींच्या माध्यमातून विघ्नहर्त्याला वंदन केलं जातं. संकटांवर मात करून यश, बुद्धी आणि समृद्धीचा आशीर्वाद मिळावा या भावनेतून भाविक गणेश चरणी नतमस्तक होतात. आणि याच पार्श्वभूमीवर विक्रोळी पार्कसाईड इथल्या आकाशगंगा सोसायटीमधील प्रवीणी कदम, अजित कदम आणि संदेश माडये यांच्या घरी अतिशय सुंदर तऱ्हेनं गणरायाचं आगमन करण्यात आलं होतं. यामध्ये गणेश भक्तांनी भक्तिभावानं पूजा करून बाप्पाचे आशीर्वाद घेतले.
माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर.